नाशिक जिल्ह्यातील येवला येथील पैठणी विणकाम परंपरेत यंदा एक आगळी वेगळी हस्तकला दिसून आली असून पैठणीच्या शेल्यावर महिला विणकरांनी विणकामातून साकारली गणपती बाप्पाची अप्रतिम प्रतिमा रंगीबिरंगी रेशमी धाग्यांनी नाजूक डिझाईनने आणि सूक्ष्म विणकामातून तयार केलेली ही प्रतिमा पाहणाऱ्यांचे डोळे भरून आणणारी आहे विशेष म्हणजे या विणकामात एक मुस्लिम महिला विणकाराचा सहभाग आहे त्यांनी रंगसंगती डिझाईन आणि विणकामात आपले कौशल्य दाखवत गजरायाची प्रतिमा अधिक सुंदर केली धर्म जातीच्या पलीकडे जाऊन कला एकत्र आणणारा हा प्रयत्न खरी संस्कृती एकात्मतेची ओळख ठरला आहे माझं नाव साहेबराव पंढरीनाथ पगारे माझा पैठणी कारखाना आहे नागड्यामध्ये तिथे आम्ही साधारण सर्व धर्माचे कारागीर माझ्याकडे आहे त्यात मुस्लिम धर्माच्या ताई पण आहे माझी मिसेस आणि मुस्लिम धर्माच्या ज्या ताई त्यांच्याकडं आमच्या आमच्याकडं जो ऑर्डर आला होता शेला त्याच्यावर आम्हाला गणपती बनवायचा होता आणि गणपती साकारण्यासाठी माझी मिसेस व त्या मुस्लिम ताई यांनी दोघींनी एकदम मनापासून कष्ट घेऊन ती मूर्ती साधारण अकरा दिवसामध्ये पूर्ण केली अकरा दिवसामध्ये आज ती पूर्ण झाली आहे आणि लूमवरून आम्ही ती काढून दी कारागिरा जिची ऑर्डर आहे त्याला आम्ही ती पाठवणार आहोत माझं नाव नाजमीन अखिल शेख आहे मी गणपतीचे पैठणीचं शेल्यावर गणपती काढलं आम्ही आणि आम्हाला खूप आनंद आहे याचं आम्हाला अकरा दिवस पूर्ण झालं आहे काढायला नमस्कार मी भारती साहेबराव पगार आहे आमचं शकुंतला पेटणी शॉप आहे आम्हाला गणपती बाप्पा काढायची एक मनात उत्सुकता आली आणि आम्ही ती खूप छान प्रकारे ती साकारली आहे मागावर आणि माझ्या संगी मुस्लिम ताई आहे खूप सुंदर आम्ही दोघींना त्यांनी मला खूप छान प्रतिसाद देऊन मी ही मूर्ती आम्ही दोघींना खूप सुंदर आणि आईने साकारली आहे